संयुक्त कृती समिती कामगार सचिव सतीश तायडे उपोषणाचा आठवा दिवस. उपोषणाचा फटका पारस औष्णिक वीज प्रकल्पाला, चार नंबर संच बंद. आता सविस्तर बातमी. पारस औष्णिक वीज प्रकल्प येथे महिलांनी कामगाराच्या न्याय हक्कासाठी चालू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा दर्शविला असून याचा प्रभाव आता पारस औष्णिक वीज प्रकल्पाला पडला असून पारस औष्णिक वीज प्रकल्पाचा तीन नंबरचा संच चालू व चार नंबर संच बंद पडला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. कामगारांच्या संयुक्त कृती समितीच्या वतीने या ठिकाणी सतीश तायडे, कंत्राटी कामगार संयुक्त कृती समिती सचिव, हे आमरण उपोषण करीत आहे व त्यांना या ठिकाणी सर्व कंत्राटी कामगारांच्या वतीने मोठे समर्थन मिळत आहे. त्यामुळे हे उपोषण मागण्या पूर्ण होई तोपर्यंत सुरूच राहणार, उपोषणकर्ता यांनी सांगितले. मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण हे सुरू ठेवण्यात येईल असे कंत्राटी कामगाराच्या वतीने सांगण्यात आले आहे.
महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती संपूर्ण महाराष्ट्रभरात चालू असलेले आमरण उपोषण तसेच आमच्या पारसमध्ये महावितरण आपलं औष्णिक विद्युत केंद्र येथे सतीश तायडे हे सुद्धा आमरण उपोषणासाठी इथे बसलेले आहेत. ते सर्वांच्या हक्कासाठी, न्यायासाठी इथे लढत आहेत. त्यांची तरीसुद्धा आज सात दिवस झाले तरीसुद्धा प्रशासनाने त्यांची कोणतीच दखल घेतलेली नाही आहे. आम्ही सर्व महिला आघाडी इथे त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. त्यांची प्रकृती अगदी खालावलेली आहे आणि यामुळेच सर्वांना आमच्या घरीसुद्धा सर्वांना करमत नाही आहे. म्हणजे एकटे व्यक्ती ही सर्वांच्या भल्यासाठी इथे लढत आहे आणि प्रत्येकाने त्यांना प्रतिसाद दिलाच पाहिजे. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून त्यांना एक सहकार्य आणि त्यांच्या ऊर्जेला प्राधान्य देऊन त्यांची आमची शक्ती आणि आमची एक एकात्मता ही त्यांचीच ऊर्जा ठरो आणि त्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहो. आणि यामुळे जर प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही सर्व महिला आघाडी ज रस्त्यावर उतरू आणि जन आक्रोश हा केला जाईल. त्यामुळे त्वरित त्यांच्या ज्या काही आमच्या कामगारांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्वांनी लवकरात लवकर दखल घेऊन मुख्यमंत्री यांनी सर्वांनी आपल्या प्रशासनाशी बोलून आणि आमच्या ह्या त्वरित मागण्या पूर्ण कराव्यात आणि या सर्व गोष्टीतून त्यांना लवकरात लवकर सुटका मिळावी आणि न्याय मिळावी अशी मी सर्वानुमते आपणास विनंती करते. आणि ही विनंती जर आमची मान्य करण्यात नाही आली तर आम्ही सर्वांनी मिळून एक जन आक्रोश करू. सर्वांनी
आवाज दो, आवाज दो. महानिर्मिती कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीचा आवाज.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.